अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहेत. निवृत्ती वेतन लागू जी आर जारी करण्यात आले. या जी आरमध्ये निवृत्ती वेतन लागू कोणाला असेल आणि कोण पात्र असेल हे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. निवृत्ती वेतनचा जी आर आला आहे. ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. महाराष्ट्र राज्य प्रवेशिका आणि अनुरक्षण संघटनेमध्ये दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत जी आर आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला विषय समजला असेल. प्रवेशिका आणि अनुरक्षक संघटनेमध्ये दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांचे परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत जी आर आहेत. आणखी काय अपडेट आहेत ते आपल्याला सविस्तर पाहूया. दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीसला हा जी आर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दोन हजार चोवीसनुसार हा जी आर करण्यात आला आहे. सुरुवातीमध्ये आपण प्रस्तावना बघू. प्रस्तावनानंतर शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला बघायचे आहे. प्रस्तावना. महाराष्ट्र राज्य प्रवेशिका आणि अनुरक्षण संघटनेची स्थापना करण्यात आली असून संघटनेस मुंबई मुलांचे अधिनियमाबाबतचे कामकाज करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. समाज कल्याण, सांस्कृतिक कार्य, क्रीडा व पर्यटन विभागाच्या दिनांक सत्तावीस बारा दोन हजार सॉरी एकोणीसशे पंच्याऐंशी रोजीचे शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्य प्रवेशिका आणि अनुरक्षण संघटनेमध्ये जे कर्मचारी एकतीस तीन दोन एकोणीसशे एकोणऐंशी रोजी किंवा त्यानंतर सेवानिवृत्त झाले असतील अथवा होतील अशा कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य नागरी सेवा निवृत्ती वेतन नियमावली एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये अंतर्भूत असलेली सेवानिवृत्ती वेतन योजना व त्या नियमावली नियम एकशे सहा सोळाप्रमाणे अनुदेय असलेली कौटुंबिक निवृत्ती वेतन योजना एकोणीसशे चौसष्ट लागू करण्यात येऊन त्यांना या योजनेप्रमाणे निवृत्ती वेतन व उपदानाचे फायदे देण्यात यावे आले आहे.
त्यानंतर वित्त विभाग विभाग शासन निर्णय एकतीस दहा दोन हजार पंचवीसनुसार सॉरी दोन हजार पाचनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियमावली एकोणीसशे ब्याऐंशी लागू असणाऱ्या अनुदानप्राप्त संस्थांमधील एक अकरा दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू करण्यात आली आहे. तर कोणाला लागू करण्यात आले बघा, एक अकरा दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य प्रवेशिका आणि अनुरक्षण रक्षण संघटनेच्या सेवेत एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना परिभाषित अनुदान निवृत्तीवेतन योजना लागू करण्याची बाब सदर विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय आहेत? महाराष्ट्र राज्य प्रवेशिका अनुरक्षण संघटनेच्या कार्यालयामध्ये दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना वित्त विभागीय शासन निर्णय एकतीस दहा दोन हजार पाचमधील तरतुदीनुसार परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना खालील अटीच्या अधीन राहून लागू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. नियम व अटी काय असेल तर बघा, नियम व अटी असेल परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू करताना संबंधित कर्मचाऱ्यांची नियमित मान्यताप्राप्त पद्धतीशी पद्धतीशिवाय इतर प्रकारे, उदाहरणार्थ कंत्राटी पद्धतीने विशिष्ट सीमित कालावधीकरिता, एखाद्या प्रकल्पाकरिता, प्रकल्पाच्या कालावधीपुरता किंवा इतर कोणत्याही अधिनियमित पद्धतीने नियुक्ती झाली असल्यास अशा कर्मचाऱ्यास परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना प्रणाली लागू राहणार नाही. बघा इथे काय म्हटलं आहे, अंशकालीन काय असेल मग अंशकालीन निवृत्तीवेतन योजना प्रणाली लागू राहणार नाही. दुसरा पॉईंट आहे बघा, सेवेत नियुक्त होणाऱ्या प्रत्येक कर्मचारी नियुक्ती ही विहित पद्धतीने नियमित वेतन श्रेणीत असणाऱ्या नियमित पदावर सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने मान्यतेने झाली आहे. तसेच सदर कर्मचारी नियमित पदावर आहेत, कायम आहेत याची खात्री करण्याची जबाबदारी त्या त्या आहरण व सविस्त संवितरण अधिकाऱ्यांची राहील. तीन नंबरचा मुद्दा आहे, सदर कर्मचारी नियमित नियुक्तीच्या दिनांकापासून त्यांना परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात येत असल्याने वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकतीस दहा दोन हजार पाच व दिनांक सात सात दोन हजार सातमधील तरतुदीनुसार आवश्यक ती कारवाई करण्यास जबाबदारी त्या त्या आहरण व सविस संवितरण अधिकाऱ्यांची राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government dot in या वेबसाईट संकेतस्थळावर जाऊन तुम्ही जी आर डाउनलोड करू शकता आणि पूर्ण तुम्ही रीड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट मी या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि कुठल्याही क्षेत्राचं तुम्हाला अपडेट हवे असेल तर या चॅनलवरती तुम्हाला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.